अभिनेता सनी देओल याचा गदर 2 या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलेला पाहायला मिळत आहे. 22 वर्षापूर्वी प्रदर्शित झालेला चित्रपटाच्या पहिल्या भागानंतर आता त्याचा सिक्वेल हजर झाला. हा व्हायरल व्हिडिओ त्यासंबंधित आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती देशाच्या विविध भागातून व्हिडिओ समोर येत आहेत. त्यातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय, जो आनंद महिंद्रा यांनी शेअर केलेला आहे. गदर 2 या चित्रपटाबद्दल चाहत्यांमध्ये एवढा उत्साह आहे की सनी देओलचे चाहते मोठे मोठे ट्रॅक्टर आणि ट्रक घेऊन चित्रपटगृहातच शिरले. परिस्थिती अशी आहे की चाहते मॉलच्या पार्किंगमध्ये त्यांच्या कारऐवजी ट्रक, ट्रॅक्टर पार्क करताना दिसले. प्रत्येक ट्रक आणि ट्रॅक्टरमध्ये तब्बल 20-20 लोक भरून आले होते. हा व्हिडिओ राजस्थानमधला असल्याची माहिती समोर येत आहे. हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.